नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेळ्यांच्या बाबतीत बघा मित्रांनो, कधी कधी असं होतं की शेळ्या पाणीच पित नाही, पण त्यांना त्यांच्या चाऱ्यासोबत पाणी तितकंच गरजेचं आहे डायजेशनसाठी किंवा त्यांच्या म्हणजे काय अन्नपचन ते सगळ्यासाठी.
हिरवा चारा आहे ना, तर पाणी पिते नाही पावसाळ्याचं, मग हे असं उपाय करतो. हे बघा गव्हाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि ते असं त्यांच्या समोर टाकायचं त्याच्यात.
ही रशी तोडल बघा, पाणी पितात मग. म्हणजे जे शेळ्या असं पाणी बिलकुलच पित नाही ना, त्याचं गव्हाचं पीठ पाण्यात खलवून ठेवलं ना का थोडं तरी पाणी पितात शेळ्या. आमच्या शेळ्या आता हिरवा चारा असतं ना भरपूर त्यांना, त्याच्यामुळे जास्त पाणी पितच नाही, म्हणजे एकदम थोडंसंच पाणी पितात. पण आज किती कडक ऊन पडलेलं आहे ना, त्याच्यात पण त्या पाणी पित नाही. त्याच्यामुळे मम्मी म्हणली पीठ टाकून पाणी पाजते म्हणजे पितील त्या. तर म्हणजे हे आधी पण केलेलं आहे आम्ही,
कधी कधी मीठ टाकते, कधी पीठ टाकते,
असं मीठ टाकायचं, कधी कधी पीठ टाकायचं. गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आता पाण्यात, तर बघा पिलं तिने पण पाणी थोडं.
कधी कधी गूळ पण टाकते.
गूळ तुम्ही पण असं ट्राय करून बघा, काही फरक पडतोय का, शेळ्या पाणी पितायत का नाही. हे बघा, ही तर बिलकुल पित नाही, ती बघा आता किती पाणी पिते. तर हा एक उपाय आहे मित्रांनो, कारण बघा आता ऊन पडायला चालू झालेलं आहे.
आणि गाभण शेळ्यांना पाणी पाहिजे मेन.
हां, ऊन पडायला चालू झालेलं आहे आणि त्यांना खाण्या जरी ओला चारा असला तरी त्यांनी थोडं तरी पाणी पिलं गरजेचं आहे त्यांच्या, म्हणजे आरोग्यासाठी किंवा शरीरासाठी गरजेचंच आहे थोडं तरी पिणं. तर तुमच्या शेळ्या पण पाणी पित नसतील तर तुम्ही असा उपाय करून बघा.
बोट खाते
बघा आता हिने बादली पूर्ण खाली नेली, अशा पाणी पितात. तर तुम्ही पण असं पीठ टाकून किंवा मीठ टाकायचा किंवा गूळ टाकायचा, तर असं काहीतरी टाकून शेळ्यांना पाणी पाजू शकता. एकदा प्रक्रिया म्हणजे करून बघा. जर तुमच्या शेळ्या त्यांनी पाणी पित असल्या तर मग पाजत जा ज्या दिवशी नाही पिणार तेव्हा. तर ठीक आहे मित्रांनो, जसं आम्हाला माहिती आमची आहे की असं केल्यावर असं होतं, ते आम्ही तुम्हाला सांगतो.
ते नाही ना पाणी.
हां, आहे बघा, बरंच पाणी पिली, पितच नव्हती ती पाणी. तर ठीक आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा, असे प्रश्न विचारत जा आणि जी आम्ही माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो ती तुम्हाला आवडते की नाही हे पण सांगत चला. खूप खूप धन्यवाद.